नमस्कार, तुम्ही पाहत आहात star bulletin news, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
वेळच्या वेळी ठरला जातो, हे देखील मला आपण सर्वांना सांगायचंय. हा एक विषय झाला. नंबर 2, जे तुडीमध्ये अनियमितता होती त्याच्यावर बराच वेळा अर्धा पाऊण तास चर्चा झाली. मी सगळं दाखवलं की काही गट असे आहेत, करंदी जातेगाव गटामध्ये नोव्हेंबरचे ऊस तुटले गेले. मी नावानिशी ती यादी देखील सगळी संचालक मंडळासमोर सांगितल्यानंतर सगळे आवाक देखील झाले, काही एवढं कसं काय की एवढे पुढचे प्लॉट कसे काय तुटले गेले. ही मी यादी ही देखील याच्यामध्ये आहे. हे सगळ्या गटांचे मी त्यांना क्लिअर कट सांगितलं की तिथं तुम्ही पुढं कसे काय गेलात. ह्या तालुक्यामध्ये देखील काही गटांमध्ये 12 डिसेंबरला 86032 30 जून पर्यंतचा तुटून झालेला आहे. कारण शेवटी कारखाना चालवत असताना हा तालुका तो तालुका याच्यापेक्षा नोंदी असल्यानंतर कारखान्याच्या ठिकाणावरून ज्या टायर गाड्या बैलगाड्या आहेत आणि ट्रॅक्टर जोड जे आहेत त्याचं कंट्रोलिंग इथं असतं. त्यामुळं किमान 20 किलोमीटरच्या आतल्या जेवढे जेवढे ऊस आहेत ते समान तारखेच्या तुडी चालल्या पाहिजेत आणि जिथं टोळ्या आहेत तिथं 5-10 दिवस मागे पुढं होऊ शकतं. परंतु ते सगळं निदर्शनास आणून दिल्यानंतर आता त्यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये 10 जून पर्यंतचा 265चा ऊस हा सगळ्या परिसरामध्ये टोळ्याचं क्षेत्र सोडून 28 जानेवारी पर्यंत तो तोडण्याचं मान्य त्या ठिकाणी शेतकी अधिकाऱ्यांनी केलं. ही जबाबदारी शेतकी अधिकारी कार्यकारी संचालक आहे. आणि त्याच्यानंतर जो 86032 आहे तो 30 जून पर्यंतचा ऊस देखील हा 28 जानेवारी पर्यंत पूर्ण करायचा आहे. आणि हे जर शेतकी समिती जी आहे त्याची जर मीटिंग झाली असती तर नियोजन कोलॅप्स झालं नसतं. हे देखील मी मीटिंगमध्ये संचालक मंडळाच्या दाखवून दिलं आणि ते त्यांना मान्य करावं लागलं. आणि तोपर्यंत पुढचे जे ऊस आहेत तर ते हे ऊस च्या तोडी संपल्याशिवाय पुढं तोडायचं नाही असा निर्णय आज देखील त्याच्यामध्ये झालेला आहे. नंबर 3चा जो विषय होता की भीमाशंकरनी वाटप केलेले जे बेणं खतं वगैरे आहेत तर हे जास्त प्रमाणामध्ये पराग कारखान्याने ऊस तोडलेले आहेत. आणि याच्याबाबत निर्णय झाला की भीमाशंकरने त्यांना सांगितलं पाहिजे स्ट्रिक्टपणे की पराग कारखान्याला एक पत्र दिलं पाहिजे की आमच्या अशा अशा आहेत त्याचे ऊस आपण तोडता कामा नयेत, ज्याला खतं बेणं दिले ते. आणि त्याचबरोबर की जे ऊस भीमाशंकरच्या बेण्याचे खताचे त्यांनी तोडले ही जबाबदारी तिथल्या कर्मचाऱ्यांची शेतकीची आहेत, त्यांच्या वसुली ही त्या कर्मचाऱ्यांकडून वसूल केल्या पाहिजेत. आणि त्या कारखान्याने भीमाशंकरच्या बेने ऊसाच्या खतांची ऊस तोडू नये असं पत्र देखील त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलं आणि आपल्या नोंदीचे ऊस त्यांनी तोडू नयेत असा देखील निर्णय आज संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये घेण्यात आला. त्याच्यानंतर विषय राहिला सभासदांच्या संदर्भामधला, तर आंबेगाव तालुक्यामधील ज्या सभासदांनी भीमाशंकरला गेले 10 वर्षामध्ये ऊस घातलेले आहेत त्यांना सभासदत्व केलं गेलं पाहिजे, ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांना, हा देखील विषय घेतला. त्यामुळे माझी सर्व ऊस उत्पादकांना विनंती अशा प्रकारची राहील आंबेगाव मधल्या की ज्यांनी ज्यांनी गेले 10 वर्षात ऊस घातलेले आहेत त्यांनी तातडीनं आपले अर्ज कारखान्यावर त्या ठिकाणी द्यावेत आपल्या सातबाऱ्यासहित, का आम्हाला सभासदत्व मिळालं पाहिजे, ही मागणी त्यांनी करावी. त्यांना प्रिंटेड फॉर्म आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. आणि राहिले शिरूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे पैसे कपात केलेले आहेत तो प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये पेंडिंग आहे, कुठल्याही कोर्टामध्ये पेंडिंग नाही. जो विषय पेंडिंग आहे कोर्टाच्या संदर्भात तो विघ्नहरच्या संदर्भामधला आहे की विघ्नहर आणि भीमाशंकरचं कॉमन कार्यक्षेत्र असल्यामुळे, विघ्नहरचं कार्यक्षेत्र कॉमन आहे आंबेगाव आणि जुन्नर, त्यामुळे विघ्नहरने हरकत घेतलेली होती, तो फक्त कोर्ट इश्यूज आहेत. बाकी शिरूर तालुक्यातील यांना कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही, परंतु त्याला संचालक मंडळ सकारात्मक राहिलेलं नाही, तेव्हा त्याचा पाठपुरावा त्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे शेअरचे भरलेले आहेत भीमाशंकरला, कारण त्याचा ठराव झालेला आहे वार्षिक सभेला आणि तो प्रस्ताव साखर आयुक्तालयात आहे, त्याचा पाठपुरावा मी स्वतः त्याच्याबाबत करणार आहे. अशी एकंदर आजचे मीटिंगमध्ये विषय चर्चेला गेलेले आहेत.
एकंदरीत तुम्ही जे आता म्हणले का साखर आयुक्तालयात सभासद नोंदीबाबत पेंडिंग आहे, तर तसं काय आयुक्तालयामध्ये आदेश आहेत का काही कारखान्यासाठी किंवा काय असं?
नाही नाही नाही, आता मी जाऊन त्याच्यामध्ये ती सगळी फाईल MD ला सांगितले की काय त्यांनी उत्तर दिले आपल्याला, त्याचं तुम्ही इथं मांडा का साखर आयुक्तांनी काय त्याच्यामध्ये पत्रव्यवहार आपल्याला केलेला आहे का, त्याच्याबाबत काय लेखी कळवले ते तुम्ही संचालक मंडळासमोर ठेवलं पाहिजे. आज त्यांच्याकडे नव्हतं, मी स्वतः त्याच्याबाबत साखर आयुक्ताकडे जाऊन त्याचा, कारण तो शेवटी वार्षिक सभेमध्ये ठराव झालाय. त्यांचा ऊस आपल्याला आहे, ते आपल्या मतदारसंघाला जोडलेले आहेत, 60% ऊस शिरूर तालुक्याचा आहे, त्याच्यामुळे त्यांना सभासद, कारण ज्यावेळी वीज प्रकल्प करायचा होता त्यावेळी भाग भांडवल नव्हतं आणि त्यावेळी ह्या लोकांनी जे शेअर्स कारखान्याने कापून घेतलेले, त्यामुळे कारखान्याला गरज होती, म्हणून त्यावेळी अडचणीत गरज असताना त्यांना वारे आपण सोडणार नाही, त्यांना शेवटी आपली ती कमिटमेंट आहे त्यांना, त्याच वेळी ती वार्षिक सभेने ठराव मंजूर केलेला आहे.
चेअरमन बेंडेंनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की आर्थिक तरतूद करावी लागणार आहे, कारखान्याकडे पैसे नाही. ते आता 2800 डिक्लेअर केले, त्याची आर्थिक तरतूद कशी केली?
आता हेच आता आता आर्थिक तरतूद जमते नाही, 5 जानेवारीला जमत नव्हती का, बँकेचं मूल्यांकन तेवढंच आहे, त्याच्यामध्ये कारखान्याची कर्ज उभारणी क्षमता चांगली आहे आणि तुम्हाला पैसे आहेत ना तुमच्याकडं, वीज प्रकल्पाचे पैसे येतात, त्याच्यावरती आपल्याकडे स्टॉकमध्ये इथेनॉल आपल्याकडे आहे, त्याची विक्री चालू आहे, बाय प्रॉडक्ट सगळं होतं. त्यांना सांगितलं नसेल जमत तर मी उद्या येतो आणि का बसत नाही मला दाखवा तुम्ही, मी सगळं दाखवतो. कारण आज वाढावा आहे कारखान्याकडे, ऊसाचं 2630 पेमेंट देऊन पैसे शिल्लक राहत आहेत. डिसेंबरचा आणि ज्या नोव्हेंबरचा जमा खर्च पाहिला दोन्ही महिन्यामध्ये खर्चावर जाऊन पैसे एक तर नोव्हेंबरचे 15 कोटी शिल्लक होते आणि डिसेंबरमध्ये देखील सगळं खर्च वजा जात आहे, कारखान्याकडे 35 कोटी रुपये शिल्लक राहत आहे. ते अडचण काय?
तात्पुरतं कर्ज घेतलं असं त्यांचं म्हणणं.
घेतलेलं नाही, घेऊ म्हटले. बरं काय सगळं कर्जावरच आहे ना, काय कोणाला खिशातलं द्यायचंय काय त्याच्यात? आता डिस्टिलरी झाली, कर्जच घेतलं, त्याच्यानंतर तोटा होता तरी आपण लोकांना चांगले पैसे दिलेत ना. द्यायचं म्हटलं की सगळं करायचं, काही अडचण नाही, कारण आपली कर्ज उभारणी क्षमता खूप मोठी.
संस्थापक वळसे पाटील आणि तुम्ही एकाच मीटिंग मध्ये होता, त्यांची काय सकारात्मक भूमिका होती का नव्हती?
ते मिटिंगला नव्हते, आजच्या मिटिंगला नव्हते, मागच्या मिटिंगला नव्हते, आज ते मिटिंगला नव्हते. त्याच्यानंतर भाग विकास निधीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, तर त्याच्यामध्ये मी त्याच्यात क्लिअर कट सांगितलं का ज्या ज्या गावांना तुम्ही आतापर्यंत मदत केलेली आहे परत त्याच त्याच गावांना भाग विकास मधून पैसे देऊ नका, कारण ते जास्त मागणी करतात. ज्यांचे पैसे कापलेले आहेत आणि अजून रुपया दिला नाही, पहिला त्या गावाचा विचार केला गेला पाहिजे. आणि थापलिंगचा 2023 पासूनचा विषय पेंडिंग होता, त्या दिवशी घाटात विषय झाला, मी वळसे पाटलांबरोबर बोललो आणि त्यांनी म्हटले आपल्याला ते द्यायचे, तो आपला शब्द पूर्वी गेलेला आहे कारखान्यातून, पैसे द्यायचे. शेवटी ते ऊस उत्पादकांचे, कारण थापलिंग देवस्थानावरती या सगळ्या परिसरातले लोकांची श्रद्धा आहे आणि सगळ्यांचे आपण 40-50 रुपये टनाने पैसे कापलेले आहेत. शेवटी लोकांचेच पैसे लोकांना द्यायचे, ते काय आम्ही कोणाला उपकार करत नाही, शेवटी लोकांचेच आहेत, लोकांनी कापूनच दिले असते तर कुठून दिले असते.
भाग विकास निधीबाबत तुम्ही आज सांगताय का गावाने उत्पादन केलेल्या ऊसावरती भाग विकास निधी वाटप व्हावं. मात्र काही काही गाव असे आहेत की त्याच्यामध्ये ऊसच पिकत नाही, त्यांना निधी द्यायचा नाही का?
जी गावं समजा आदिवासी भाग ऊस नाही पण पैसे दिले पाहिजे, कारण त्यांच्यामुळे धरण झालं आणि धरणामुळे पाणी झालं.
पण तुमचीच मागणी तशी.
आमची मागणी तशी नाही, तुम्ही धचामळ करू नका. काही गावं सातत्याने तो निधी मागतायत वारंवार आणि काही गावांना अजिबात गेलेला नाही. आता मी अध्यक्ष असताना सगळ्या हायस्कूलला 5-5 लाख रुपये आपण दिले होते. दिलीपराव वळसे पाटील महाविद्यालय निमगाव सावा, तर त्याला 11 लाख रुपये दिले होते आपण निमगाव सावाला. गाथा मंदिराला आपण पैसे दिलेले होते. परंतु काही गावांमध्ये परत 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 तो निधी मागणी घेतला जातो, तर ते न पाहता ज्या गावांना आतापर्यंत एकही रुपया दिला गेला नाही त्यांना द्यावं. सातगाव पठार ऊस नाही, परंतु पिण्याच्या पाण्याकरता आपण ओढा नाला खोलीकरणाचं काम केलं होतं, त्यांना आपण त्यावेळी निधी दिला होता. लोणी धामणीच्या पलीकडच्या परिसरात तिथं पण दिला होता ना. ज्यांना खरोखर गरज आहे दुष्काळीत त्यांना दिलं पाहिजे. त्यांचा ऊस नसेल पण शेवटी किंवा दुष्काळ पडतो, छावण्या असतात, छावण्याला खर्च केला पाहिजे. जिथं पिण्याच्या पाण्याची अडचण आहे तिथं खर्च केलाच पाहिजे. एक बांधव जर तुपातलं खात असेल आणि दुसरा फार उपाशी असेल तर त्याच्याकरता ते आपण माणुसकीनं धावून गेलं पाहिजे.
तुपात असणाऱ्या गावांची नाव काय?
ठीक आहे, आता काय ते यादी तुम्हाला कारखान्याकडून मिळेल, तुपात कोणती काय.
पुढचं.
सर, आपण जे मागची प्रेस कॉन्फरन्स झाली त्यामध्ये कारखान्याला तुम्ही 22 तारखेला अल्टिमेटम दिला होता. तर 22 तारखेला जर नाही निर्णय झाला तर 23 तारखेला आंदोलन काय करायचं, कोणाला काढून बसायचं, मग पुढची भूमिका काय तयार केली?
आता मी तुम्हाला सांगितलं की 22 तारखेचा आपण अल्टिमेटम दिला होता, आज 20 तारीख आहे, तर आज हप्त्याचा निर्णय 2800 रुपये झालेला आहे. नंबर 2, ज्या ऊसाच्या समान तारखेला तोडी झाल्या पाहिजे तर त्या आज प्रोसिडिंगला घेण्यात आलेलं आहे. आणि माझ्याकडे देखील नोट केलेलं आहे की 10 जून पर्यंतचा 265 आणि 30 जून पर्यंतचा 86032 सगळा जांबूत गट, कवठे गटासहित जुन्नर मधले गट हा पूर्ण केल्याशिवाय पुढच्या तोडी तोडायच्या नाहीत. त्यामुळे हा 28 जानेवारी 8 दिवसात तो संपवायचा निर्णय झालेला आहे, हप्त्याचा निर्णय झालेला आहे. त्यानंतर जे ऊस भीमाशंकरनी बियाणं खतं दिलेले आहेत आणि ते ऊस जे परागने तोडलेले आहेत तर त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करायची आणि पराग कारखान्याला पत्र द्यायचं का परत इकडचे याचे ऊस त्यांनी तोडू नये. आणि त्याचबरोबर राहिला सभासदाचा विषय, तर आंबेगाव मधले जे ऊस उत्पादक आहेत गेले 10 वर्ष ज्यांनी ऊस घातलेले आहेत भीमाशंकरला, त्यांनी ताबडतोब आपल्या सातबाऱ्यासह कारखान्याकडे अर्ज करावा आणि संचालक मंडळामध्ये त्यांना सभासदाचा निर्णय घेण्यात येईल. आणि ज्या 42 गावातील किंवा शिरूर तालुक्यातील ज्यांचे शेअर्स कपात केले आहेत त्यांचा विषय देखील चर्चेला गेला तर कुठल्याही कोर्टामध्ये तो विषय पेंडिंग नाही आणि तो विषय साखर आयुक्तालयाकडे आहे. परंतु संचालक मंडळात त्याच्याबाबत सकारात्मक 42 गावातल्या सभासद करण्याचा विषय झालेला नाही. तर याच्याबाबत आता 23 तारखेला मी आता 42 गावातील जे जे शेअर धारक आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याबाबतचा विषय हा घेतला जाईल, याचा पाठपुरावा, कारण हा प्रस्ताव कारखान्याने वार्षिक सभेत मंजूर करून साखर आयुक्तालयात पाठवलेला आहे, तर त्यांना सोबत घेऊन साखर आयुक्तालयात त्याचा पाठपुरावा करू आणि आपल्याला सांगितलं आहे. त्याच्यामुळं ह्या जे काही 4-5 मुद्दे होते याच्यावरती सकारात्मक तोडगे निघालेले आहेत.
चेअरमन असे पण म्हणाले होते त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की आम्ही जर भाव वाढून दिला तर हे लोकांमध्ये वाह वाह करतील का आम्ही आंदोलन केलं म्हणून आम्हाला भाव वाढून मिळाला.
श्रेय घेण्याचा प्रयत्न
हे बघा, मी तुम्हाला सांगितलं, मी आत्ताही दाखवलं की देवदत्त निकम खोटं कधीच बोलत नाही. 23 डिसेंबरला जी संचालक मंडळाची बोर्ड मीटिंग झाली त्याच्यामधला निर्णय यांनी 2630 रुपये हप्ता घेण्याचा, प्रथम हप्ता देण्याचा निर्णय घेतला. आता तो निर्णय घेतल्यानंतर तो विषय चर्चेला आला 5 जानेवारीला. 5 जानेवारीला ज्यावेळी विषय चर्चेला आला त्या मीटिंगमध्ये मी स्वतः 23 डिसेंबरचा ठराव क्रमांक 8 होता 2630 रुपयाचा, त्याला मी विरोध केला आणि मी पहिला हप्ता हा आपला 3000 रुपये प्रति मेट्रिक टनाने दिला पाहिजे आणि तशी संचालक मंडळाच्या प्रोसिडिंग मध्ये नोंद करण्यात आलेली आहे. हे प्रोसिडिंगचं पेज, त्याच्यात माझ्या देवदत्त निकम यांनी अशी अशी मागणी केली. आता हे संस्थेचं काय प्रोसिडिंग आहे, त्यामुळे तुमच्या पुढे लय चॅलेंज जर कोणी करत असेल ते म्हणत असतील याच्याकरता प्रसिद्धी करता करतोय, तर मग मला हे पब्लिश करावं लागेल. हा ठराव आहे, हा माझ्याकडे त्याची प्रत आहे. 5 जानेवारीला देवदत्त निकमनी मीटिंग मध्ये 3000ची मागणी केली, की तिथं नोंद घेतलेली आणि त्याला सूचक अनुमोदकाची देखील नावं सांगेल की 2630 प्रमाणे द्यावा, 3000ने देऊ नये, तर त्याला सूचक आणि अनुमोदक देखील आहे. कोण सूचक आणि कोण अनुमोदक हे सगळं माझ्याकडे देत आहे. त्यामुळे त्यांनी खोटं रिटून बोलू नये. जे ठरलं ते ठरलं, त्याच्यावरती शाब्दिक राहावं. आता 2800 रुपयाचा निर्णय झाला. मी आजही सांगत होतो किमान 2850 देऊ, पण 2800 म्हटले. इतरांनी सोमेश्वर, माळेगाव, बाकी जिल्ह्यातल्या कारखान्यांनी 28 दिलाय, आपला 2800 म्हणलं आपला एक नंबरचा कारखाना, त्याच्यात आपण 50 वाढून देऊ, काय अडचण काय आपल्याला, असं झाला विषय.
लेखी मागण्या केल्या का आज काही?
कोणी मी सगळं माझ्याकडे कोण म्हणत असेल लिखी नाही. आता हे तर काय कारखान्यानेच लिहिलेलं आहे आणि मी तुमच्या माहिती करता सांगतो, ही जेवढी पोच आहेत माझ्याकडे सगळी आतापर्यंत, पाणीपट्टीचा विषय माझ्याकडे पोच आहेत, जे जे काही चुकीचे ठराव झाले त्याचा पोच आहेत, गव्हाण कामाचा त्याचे माझ्याकडे पोच आहेत. त्या दिवशी हे सगळे मी आतापर्यंत सगळं मी काय असं शेवटी त्या संस्थेचा मी अध्यक्ष म्हणून काम केलंय, माझ्याकडे सगळे पोच आहेत. अजेंडा वेळेवर देत नव्हते त्याचं सुद्धा माझ्याकडे पोच आहेत. आणि मग आता कुठंतरी 7 दिवसावर द्यायला लागले, सुधारणा व्हायला लागली त्यांच्यात. आता
खापलिंग देवस्थानाला कारखान्यातर्फे 50 लाख रुपये निधी मंजूर झाला. आपल्यातर्फे त्याच्या पद्धतीने पोस्टही व्हायरल झालेल्या आहे. मात्र कारखान्याच्या चेअरमन यांना विचारला असता का अशाच पोस्ट व्हायरल झालेली आहे आणि त्याच्यावरती आमदार साहेबांचा फोटो किंवा संचालकाचा उल्लेख नाही, तर त्यांनी असं उत्तर दिलं का यावरून त्यांचा सुसंस्कृतपणा आणि संस्कार दिसून येत.
त्यांनी सुसंस्कृत प्रांत बोलू नये. देवदत्त निकम ज्यावेळी पुरस्कार कारखान्याचा घेण्याकरता त्यांच्या समेत होते त्यावेळी देवदत्त निकमचा फोटो झाकण्याच्या नादात 10-12 संचालकाला उडून टाकले यांनी, त्यामुळे त्यांनी त्याला नैतिक बोलायचा अधिकार नाही. आणि देवदत्त निकमनी पोस्ट काही व्हायरल केली नाही. मी स्वतः कधी कुणी केलं तर कार्यकर्ते आहेत, कुणी केले असेल काय केले असेल ते आता काय सोशल मीडियात केली असेल उत्साहाच्यात, देवस्थान ट्रस्टनी केली नाही किंवा देवदत्त निकमनी स्वतः कुठं मी माझ्या स्टेटसला ठेवली नाही किंवा काय हे नाही, त्याच्यामुळे कोण काय म्हणाल कोण काय म्हणाल ठेवले असेल कोणी काय. पण हे तर खरं आहे का नाही का माझा पुरस्काराचा फोटो झाकण्याच्या याच्यात किती डायरेक्टर जे दाबले गेले त्यांनी शोधाव त्यात. माझी काय अलर्जी, मी माझी अध्यक्ष आहे ना संस्थेत.